बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, माझा हा डायलॉग तुम्ही कधीही विसरणार नाही त्याची मला खात्री आहे. माझा हा डायलॉग तुमच्या चांगलाच लक्षात राहिला असेल की ज्यावेळेस कर्म वसुलीला निघतं, ज्यावेळेस कर्माचा फेरा वसुलीला निघतो त्यावेळेस कुठलाही वशिला चालत नाही, त्यावेळेस कुठलाही वशिला चालत नाही. मग हा वशिला कितीही मोठा का असेना, पण कुठलाच वशिला चालत नाही ज्यावेळेस कर्म वसुलीला निघतं. महाराष्ट्राची सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली की शिंदे टोळीच्या कर्माचा वसुलीचा फेरा चालू झालेला आहे असंच दिसतं. अगदी काल परवाच शिंदे गटाच्या वरिष्ठ नेते गजाभाऊ कीर्तिकरांविषयी शिशिर शिंदेचं एक पत्र माझ्या पाहण्यामध्ये आलं. या पत्राचा मजकूर काहीसा असा होता: प्रति आदरणीय शिंदे टोळीचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, तुम्हाला आम्ही विनंती करतो. कोण? प्रति आदरणीय शिंदे टोळीचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, तुम्हाला आम्ही विनंती करतो की गजानन कीर्तिकरांवर योग्य ती कारवाई करावी. हे लिहिणारे कोण? शिशिर शिंदे, या शिंदे टोळीचे उपनेते. खरं तर हे शिवसेनेचे देखील उपनेते राहिलेले आहेत, त्याचं दुःख वाटतं. आता हे शिंदे टोळीचे उपनेते कुणावर कारवाई करावी म्हणतायत? हे म्हणतायत कारवाई झाली पाहिजे गजानन कीर्तिकर यांच्यावर, खासदार गजानन कीर्तिकर. आता गजाभाऊ कीर्तिकरांवर कारवाई करण्यासाठी सूचना करणारे, विनंती करणारे तेवढ्या मोठ्या दर्जाचे असावेत, त्या लेवलचे असावेत किंवा लायकीचे असावेत तुम्ही म्हणू शकता. आता लेवल, दर्जा, लायकी याचा कुठेही दुरान्वय संबंध नसणारे हे शिशिर शिंदे मुख्यमंत्र्यांना एवढ्या मोठ्या नेत्याविषयी असं पत्र देतील? बरं, शिंदे टोळीच्या मुख्य नेत्यांना या गोष्टी दिसत नसाव्यात की शिशिर शिंदेच्या पत्राची वाट पाहत आहेत? शिशिर शिंदेने पत्र द्यावं आणि मग आम्ही काय ती कारवाई करावी. या शिशिर शिंदेला मी स्पष्ट सांगतो शिवसैनिकांना, आतलं राजकारण सांगतो, या शिशिर शिंदेना धरून ते पत्र लिहून घेण्यात आलेलं आहे, कारण गजाभाऊ कीर्तिकरांविषयी बोलण्याची कुठल्याही नेत्यामध्ये या शिंदे टोळीतल्या लायकी नाही, मुख्य नेत्यांसकट. आता काल मुख्य नेत्यांचं, शिंदे टोळीच्या मुख्य नेत्यांचं एक स्टेटमेंट माझ्या कानावर आलं की गजाभाऊ कीर्तिकरांनी दिलगिरी व्यक्त केली आहे म्हणे. आता गजाभाऊ गजाभाऊ कीर्तिकर कधी दिलगिरी व्यक्तच करत नाहीत, जे आहे ते स्पष्ट युक्तीपणा आहे यांच्यामध्ये, जे आहे ते सरळ बोलून टाकतात. कारण तुम्हाला काल परवाच त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट आठवत असेल, ज्यावेळेस मीडियाने विचारलं की तुम्ही मत कुणाला दिलं, त्यांची पत्नी म्हणाली मी मत अमोल कीर्तीकरांना दिलं. मग मीडिया म्हणते गजाभाऊ कीर्तीकर तर शिंदे गटामध्ये आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला ज्याला वाटलं त्याला मी दिलं. त्यांनी शिंदे गटामध्ये जाऊ नये आमचा आग्रह होता. काय म्हणाले त्या, आमचा आग्रह होता त्यांनी जाऊ नये, त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे केलं, आम्ही आमच्या मनाप्रमाणे करतोय. काल परवाच्या एकनाथ शिंदेंना त्यांनी एकेरी नाव घेतलं. मी जरा आदरातिथ्य बोलतो कारण शिव बाळासाहेबांचे गुण आहेत आमच्या अंगामध्ये, रक्तामध्ये. ते काय असतं, मान त्या अनुभवाला नाही पण कमीत कमी वयाला तरी आम्ही देतो. ठीक आहे. यांनी त्यांचं एकेरी नाव घेतलं, म्हणतात ह्यांना तुम्ही सॅल्यूट ठोकणार जे काल परवा आले होते शिवसेनेमध्ये. हेच तर आम्ही सांगतोय, या एकनाथ शिंदेचा या शिवसेनेमधला उदय किती सालचा, दोन हजार चार सालचा. यांना सॅल्यूट ठोकणार गजाभाऊ कीर्तीकर. आणि त्याच वेळेस गजाभाऊंनी सांगितलं होतं मला माझ्या मुलाच्या अमोल कीर्तीकराच्या प्रचारामध्ये तो योगदान देता नाही आलं, तो हातभार लावता नाही आला, याची मला खंत आहे. इथून खऱ्या अर्थाने चालू झालं राजकारण. काय झालं मग याच्या पुढे, गजानन कीर्तीकरांनी अतिशय स्पष्ट सांगितलं की मला अमोल कीर्तीकरांचा प्रचार करता नाही आला, हे माझं, मला त्याची खंत वाटते. याच्यावर शिशिर शिंदे चालू होतात. बरं, तुम्हाला तो रवींद्र धंगेकरांचा डायलॉग लक्षात आहे का? हु इज धंगेकर हा डायलॉग मला वाटतं चंद्रकांत पाटलांनी मारला होता पुण्याच्या पोटनिवडणुकीमध्ये. अगदी असाच डायलॉग, मला हे सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला सांगतो, अगदी असाच डायलॉग काल या शिंदे टोळीच्या आणखी एका वरिष्ठ नेत्याने आनंदराव अडसुळांनी मारलाय. बरं, हा डायलॉग मारताना त्यांनी गजाभाऊ कीर्तीकरांची बाजू घेतलेली आहे आणि बाजू घेताना ते म्हणतात, ज्यावेळेस पत्रकार त्यांना छेडत होते की शिशिर शिंदे नावाचा एक नेता, तुमच्यातलाच एक नेता असं म्हणतोय की गजाभाऊंवर कारवाई झाली पाहिजे, गजाभाऊंवर पक्षशिस्त भंगाची कारवाई झाली पाहिजे, याव त्याव वगैरे त्यांनी बरंच सांगितलं. अडसुळांनी ऐकून घेतलं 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 आणि अडसूळ मग त्याच्यानंतर म्हणाले हु इज शिशिर शिंदे. आता रवींद्र धंगेकरांनी प्रूफ करून दाखवलं होतं, who is Ravindra Dhangekar, my name is Ravindra Dhangekar, this is Ravindra Dhangekar. आणि त्यानंतर चंद्रकांत पाटलांनी कुठल्याही मीडिया समोर अशा प्रकारचं फालतू स्टेटमेंट काढलंच नाही की हु इज धंगेकर. थोबाडावर आपटले होते पाटील. आता शिशिर शिंदेविषयी जर आनंदराव अडसुळांनी अशा प्रकारचा डायलॉग जर मारला असेल ना, अतिशय योग्य डायलॉग मारले. तुम्ही सगळ्यात प्रथम हा त्यांचा व्हिडिओ पहा, त्यांनी कशा प्रकारे गजाभाऊ कीर्तीकरांची बाजू घेतलेली आहे. त्यानंतर मी पुढे माझं विश्लेषण करतो.
आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमधील धुसफूस पुन्हा एकदा बाहेर आल्याचं पाहायला मिळत आहे. आनंदराव अडसुळांकडून कीर्तिकरांची पाठराखण करण्यात आली आहे. गजानन कीर्तिकर काहीही वावगं बोलले नाहीत असं वक्तव्य अडसूळ यांनी केलंय. राज्यामध्ये महाविकास आघाडीची कामगिरी चांगली आहे असं सुद्धा अडसूळ यांनी म्हटलंय.
काही दिवसांपूर्वी गजानन कीर्तिकर सुद्धा परवा निवडणुकीच्या वेळी बोलले होते की महाविकास आघाडी चांगला परफॉर्म करेल. तुम्ही सहमत आहात? तुमचंही तेच स्टेटमेंट?
काय ना काय ना खरं आहे ते. कारण एकूण जे आपण वातावरण बघतोय संपूर्ण राज्यातलं आणि किंबहुना देशातलं, ते वातावरण आहे हे आपल्याला पहिल्यांदा स्वीकारावं लागेल. कारण चांगली गोष्ट आहे की विरोधकांनी बऱ्यापैकी एकजूट निर्माण केलेली आहे आणि एकमेकाला हातात हात घालून खरे काम करतायत.
विरोधकांच्या एकजुटीचा महायुतीला फटका नक्की बसेल?
थोडाफार नक्की बसेल.
दुसरा एक विषय होतो की गजानन कीर्तिकर, खरं तर तुम्ही एकमेकांचे जुने सहकारी, एकत्र काम केलेलं आहे. अमोल कीर्तिकर निवडणुकीला उभे राहिले होते, त्यांना त्यांनी मदत केली असं पत्र लिहिले, त्यांच्यावरती कारवाईची मागणी करतायत. ते म्हणाले की खासदार मुलासाठी होण्यासाठी मी काम करू शकलो याची खंत वाटते. तुम्ही सहमत आहात का गजानन कीर्तिकरांच्या मताशी? तुमचं मत काय याच्यावरती?
आता जो काही आरोप होता आहे की त्यांनी त्यांना मदत केली की काय, क्षणभर जर आपण असं म्हटलं की खरंच त्यांनी जर काही थोडं मदत केली असेल, एका घरात आम्ही राहतो आहोत आणि आपणच त्या मुलाला जन्म दिला आहे, आपलं वय झालं आहे, खऱ्या अर्थाने वारसा का नाही, त्याला आपण सगळं द्यायचा प्रयत्न करतो. तर ज्यावेळी त्यांना जाणवलं असेल की आता उभा राहिलायच, जरी आमचे तात्विक वाद असले तरी पण त्यांना मदत केली गेली पाहिजे असं वाटलं असेल तर ते चूक नाही आहे.
मग शिशिर शिंदेसारख्या नेत्याने असं पत्र लिहिणं किती योग्य वाटतं तुम्हाला? कारण
आता ज्याचं त्याचं बघण्याचा, विचार करण्याचा, बोलण्याचा ढंग वेगळे असते. आता शिशिर शिंदे who is Shishir Shinde? तसं पाहिलं तर की गजाभाऊ कीर्तिकरांनी आपलं आयुष्य या चळवळीमध्ये दिलेलं आहे. स्थानिक लोकाधिकार समिती महासंघाचं अध्यक्षपद त्यांनी भोगलेलं आहे आणि अनेक त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये भरीव अशी मदत केलेली आहे. आणि शिशिर शिंदे हा नक्की कोण? म्हणजे त्यांनी याच्यावर कॉमेंट करावी, मग त्यांना हे दा काढून टाका पक्षातून, कारवाई करा म्हणणं, हे तू कुठून आलास, होतास कुठे? शिवसेनेत, मनसे, मनसेमधून पुन्हा शिवसेनेत, ते ह्या शिवसेनेमध्ये, त्याला काय अधिकार आहे?
व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात आला असेल या अडसुळांचा हा डायलॉग अतिशय योग्य आहे, कारण ते म्हणतात who is Shishir Shinde. खरंच शिशिर शिंदे महाराष्ट्राला माहितीच नाहीत. मी तुम्हाला थोडीशी माहिती करून देतो. याच शिशिर शिंदेना कानफडवला होता तर नरेश म्हस्केने, मला वाटतं गडकरी रंगायतनमध्ये कानफडवला होता. एक साल मला ठीकसं आठवत नाही, पण याच शिशिर शिंदेचा काय तो कान चेक करण्याचा कार्यक्रम नरेश म्हस्केंनी केला होता. असो, आता या शिशिर शिंदेना, याच नरेश म्हस्केंना खासदार म्हणून पाहायची इच्छा होती का? त्यांच्या प्रचारासाठी उतरले होते, असेल जे काही असेल ते. पण शिशिर शिंदे नावाचा व्यक्ती शिवसेनेमध्ये उपनेता होता. त्याने शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना पत्र लिहिलं, कशा प्रकारे माझी गळचेपी होते, मला काम करता येत नाही, याव त्याव करून एक मोठं पत्र लिहिलं. खऱ्या अर्थाने त्या पत्रामध्ये हे लिहायला पाहिजे होतं की जेव्हापासून उपनेते हे पद दिलं त्या पदानंतर तुम्ही महाराष्ट्रव्यापी असं काय काम केलं? तसं काहीही लिहिलं नाही की जेणेकरून शिवसैनिक आदराने तुमचं नाव घेतील. अशा प्रकारचं पत्र दिलं, शिंदे टोळीमध्ये गेले आणि शिंदे टोळीमध्ये पुन्हा हे गायब झाले, अंडरग्राऊंड झाले. अचानक हे पत्र लिहिण्यासाठी, गजाभाऊ कीर्तिकरांवर पत्र लिहिण्यासाठी यांना कुणी जागा केलं मला माहित नाही, पण हे पत्र जाणून बुजून लिहिण्यात आलेलं आहे. कारण गजाभाऊ कीर्तिकरांवर लिहिण्यासाठी या मुलुंडच्या शिशिर शिंदेची आठवण कशी आली बरं, किंवा शिशिर शिंदेंना का पुढे केलं गेलं असेल? कारण तशा लायकीचा माणूस लागतो, लायकी पात्रता ह्यांच्यामध्ये काहीच नाही, कुणा कुठल्याही नेत्यामध्ये नाही. गजाभाऊ कीर्तिकरांचं शिवसेनेतलं कार्य मोठं आहे हे देखील मी सांगायला मागे पुढे पाहणार नाही. त्यानंतर फक्त गजानन कीर्तिकरांवर बोलण्यासाठी संजय शिरसाट, अनेक भामटे पुढे आले, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, आनंदराव अडसूळ, शिशिर शिंदे अशी अनेक आले. आता आशिष शेलार विषयी आपण काय सांगणार? हा आशिष शेलार नावाचा माणूस कधी कोणाविषयी चांगलं बोलत नाही, याच्या तोंडून सदानकदा गटार निघत असतं, त्यामुळे आशिष शेलारला बाजूला करा. प्रवीण दरेकर, खरं तर मी तुम्हाला आणखी एक गोष्ट इथे हायलाइट करतो. प्रवीण दरेकर किंवा आशिष शेलार ही दोनही माणसं नागपूरवाल्यांची खास, ज्यांना तुम्ही प्रेमाने टरबूज वगैरे काय काय म्हणता, ही ही माणसं प्रवीण दरेकर किंवा आशिष शेलार ही देवेंद्र फडणवीसांच्या परवानगीशिवाय किंवा मर्जीशिवाय काही स्टेटमेंट करतील असं मला वाटत नाही. कारण दरेकरांचं स्टेटमेंट आहे की हे गजानन कीर्तिकर जाणून बुजून आलेले आहेत, त्यांना तिकीट मिळवायचं होतं, तिकीट मिळवल्यानंतर तिकडनं उद्धव साहेबांच्या पक्षातर्फे, शिवसेनेतर्फे, मूळ शिवसेनेतर्फे अमोल कीर्तिकर उभे राहतील आणि इकडनं तिकीट मिळवून गजानन कीर्तिकर उभे राहतील आणि ऐनवेळी फॉर्म मागे घेतील आणि बिनविरोध निवडणूक होऊ देतील. खरं तर ह्या दरेकरांच्या बुद्धीची कीव आली. अशा प्रकारचा अशा प्रकारचा विजय जरी आम्हाला कधी आला असता ना तर आम्ही विजय मानला नसता. आम्हाला लढून लढून जिंकण्यामध्ये आम्हाला जी मजा येते ना ती अशी तुमच्यासारखी कारस्थानं करून जिंकण्यात येत नाही. ज्या प्रकारे कारस्थानं करून पक्ष फोडले ना महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राची जनता तुमचं थोबाड फोडणार आहे चार जूनला, हे लक्षात ठेवा. कीर्ती कीर्तिकरांवर जे आरोप करताना दरेकर आणि शेलार म्हणालेत ना, हे लक्षात ठेवा, महाराष्ट्रातली जनता थोबाड फोडून हातात देईल तुमच्या. ज्या प्रकारे हे म्हणतायत की अशा प्रकारचा फॉर्म मागे घ्यायचा होता, अशा प्रकारचा विजय स्वतः अमोल कीर्तिकरांनीही स्वीकारला नसता, हे लक्षात घ्या. आणि एवढ्या घाणेरड्या थराचं राजकारण तर कधीही शिवसेना करत नाही. तो त्यांचा निर्णय होता कीर्तिकरांचा जायचा न जायचा. आशिष शेलार यांनी आपलं आपलं त्याच्यावर ज्ञान, आपल्या ज्ञानाचे अकलेचे धिंडवडे काढले. शेलारांविषयी मला काहीच गटार गटार या शब्दा पलीकडे मी काहीच म्हणू शकत. संजय शिरसाट गटार. आता मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलात, आनंदराव अडसूळ म्हणतायत महाविकास आघाडी मोठ्या फरकाने निवडून येईल किंवा महाविकास आघाडीमध्ये ती युनिटी पाहण्यात आली. ते म्हणतात हे निवडून येतील आणि ह्यांच्यामध्ये ती ताकद दिसून आली. आनंदराव अडसूळांना नेमकं काय सुचवायचं होतं हे आम्ही समजलो. गजानन कीर्तिकर असतील, आनंद अडसूळ असतील, असे अनेक नेते आहेत. मी तुम्हाला आणखी काही नेत्यांची नावं सांगतो. कृपाल तुमाने, भावना गवळी, आनंदराव अडसूळ, हेमंत पाटील, श्रीरंग बारणे. हळूहळू हळूहळू एक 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 नेता कसा शिंदे टोळीला घरातून सुरुंग लावतो जरा पहा.
मी तुम्हाला काल कालच मी एका व्हिडिओमध्ये माझ्या शॉर्टमध्ये सांगितलं होतं इंस्टाग्रामच्या की एक ते दोन जून पर्यंत या शिंदे टोळीला इतके सुरुंग लागणार आहेत आणि ते शरद पवार साहेबांचं वाक्य खरं होणार आहे की महाराष्ट्रातले छोटे छोटे पक्ष, खरं तर शरद पवार साहेबांनी पक्ष हा शब्द नव्हता वापरला पाहिजे, टोळ्या हा शब्द वापरला असताना तर ते मेसेज योग्य ठिकाणी गेला असता. पत्रकारांनी आपल्या अकलेची लिंक जोडण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. पण शिंदे टोळी आणि पवार टोळी ही भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झालेली असणार, कारण शिंदे टोळीला किंवा एकनाथ शिंदेंना पर्यायाने महाराष्ट्रात ठाण्याच्या बाहेर कोणीही ओळखत नाही. त्यामुळे भविष्यात आपलं जे काही राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल ते भारतीय जनता पक्षामध्ये जाऊनच टिकवावं लागेल, त्यासाठी हा प्रवेश झालेला असेल. आता तुम्हाला पुढे काही आणखी गोष्टी सांगतो. संजय शिरसाटांनी गजाभाऊंनी सायलेंट राहायला पाहिजे अशा प्रकारचं एक स्टेटमेंट माझ्याकडे आहे, माझ्या रेकॉर्डला, सायलेंट राहायला पाहिजे. संजय शिरसाट गजाभाऊंना शिकवत आहेत सायलेंट राहायला पाहिजे, तुम्हाला पथ्य प्रोटोकॉल कळले पाहिजेत. आता संजय शिरसाटांसारखा काल परवाचा माणूस गजाभाऊंना शिवसेना शिकवतो, या पलीकडे अजून काय पाहिजे गजाभाऊ? हा संजय शिरसाट तुम्हाला शिवसेना शिकवणार? बरं, संजय शिरसाट गजाभाऊंवर चढतायत, शिशिर शिंदे गजाभाऊंवर खारपाणी घेतायत. या सगळ्या गोष्टींकडे पाहता या शिंदे गटामध्ये आतमध्ये एक प्रचंड मोठी धुसफूस आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, रामदास कदम यांनी खऱ्या अर्थाने सुरुवातीला जी पिन मारली होती ते रामदास कदम आज कुठे आहेत? जे म्हणत होते सिद्धेश कदमाला या गजाभाऊंच्या जागेवर मी उभा करणार आहे, गजाभाऊ जर खासदारकी लढवणार नसतील तर, आज रामदास कदमांकरवी ते लेटर लिहून नाही घेतलं गेलं, ते शिशिर शिंदेकडनं लिहून घेतलं गेलं. जर हे लेटर रामदास कदमाकडनं आलं असतं ना तर शिंदे गटामध्ये आजच्या आज जवळपास दोन शकलं पडली असती, दोन गट जागेवर तयार झाले असते. त्यामुळे रामदास कदमाचं काय चाललंय? रामदास कदम असतील, आनंदराव अडसूळ असतील, सिद्धेश कदम असतील, योगेश कदम असतील, सगळ्यात पहिल्या बॅचमध्ये चार जून नंतर भारतीय जनता पक्षामध्ये उड्या मारणाऱ्या नेत्यांमध्ये या सगळ्यांची नावं असणार आहेत. आता शिस्तभंगाची कारवाई मुख्य नेते घेतील वगैरे वगैरे काही गोष्टी झाल्या, शिरसाटांनी सांगितल्या. आता ह्यांचे मुख्य नेते हे गजाभाऊंवर शिस्तभंगाची कारवाई करणार का? कारण गजाभाऊंना सगळ्या आतल्या गोष्टी माहिती आहेत. रवींद्र वायकरला निवडून आणण्याची जबाबदारी, काय म्हणाले हो गजाभाऊ? रवींद्र वायकरला निवडून आणण्याची जबाबदारी माझी नाही, अमोल कीर्तीकर निवडून आल्यास मला आनंद होईल. काय चुकीचं म्हणाले याच्यामध्ये? बाप्पाने आपल्या पोराविषयी प्रेम व्यक्त केलं. त्या गजाभाऊंची खरं बघितलं तर मगाशी तुम्हाला जी नावं मी वाचून दाखवली, कृपाल तुमाने, भावना गवळी, आनंदराव अडसूळ, हेमंत पाटील, गजाभाऊ यासारख्या माणसांची विद्यमान खासदारांच्या त्या सीट काढून घेण्यात आल्या आणि तुम्ही म्हणताय रवींद्र वायकरांचा विजय हो, रवींद्र वायकरांचा विजय हो असं गजाभाऊ करतील. गजाभाऊंनी खरं तर यावेळेसची ही खासदारकी अमोल कीर्तीकरांनाच बहाल करायला हवी होती. ठीक आहे, गजाभाऊंचं त्यांचं काही वेगळं राजकारण असेल, पण ह्या शिंदे टोळीमध्ये जी काही धुसफूस चालू आहे, फार लवकर शिंदे टोळीचा हा बळी जाणार आहे. जे आम्ही मागे म्हणलं, कर्माचा फेरा वसुलीला निघाला की कुणाचीही चालत नाही. आणि ज्यावेळेस मीडियाने त्यांच्या पत्नीची मुलाखत घेतली होती, पत्नीला त्यांनी एक क्षणही बोलताना थांबवलं नाही की तुम्ही जरा थांबा, मीडिया समोर अशा प्रकारची गोष्टी बोलू नका. ज्यावेळेस पत्नीने एकनाथ शिंदेचं एकेरी नाव घेतलं त्याही वेळेस थांबवलं नाही. हे काही सोपं नाहीये. आपण म्हणतोय ज्या गोष्टी अशा हलक्यामध्ये घ्यायची, हलक्यामध्ये या गोष्टी तुम्ही घेऊ शकत नाही. आणि शिशिर शिंदे यांनी हे पत्र दडपणात लिहिलेलं आहे. खरं तर रामदास कदमांनी अशा प्रकारचं पत्र दे-, द्यायला हवं होतं अशी आमची अपेक्षा होती, पण तसं घडलेलं नाही. त्यामुळे शिंदे गटामध्ये रामदास कदमांना कोणी विचारतंय का या देखील गोष्टींवर आता प्रश्नचिन्ह तयार होतंय. दरेकर असतील, शेलार असतील, यांसारखी माणसं यांनी ह्या शिंदे टोळीमध्ये काय म्हणून लक्ष घालावं. खरं तर हा शिंदे टोळीचा अंतर्गत मामला होता जे काही चाललंय, पण शिंदे टोळीमध्ये कशा प्रकारे नाक खुपसलं जातं ह्या पण गोष्टींकडे आपण इथे लक्ष वेधायला हवं. ठीक आहे, भाजपाने काय केलंय लक्षात घ्या. भाजपाने एक चांगली गोष्ट केलेली आहे. भाजपाने एकनाथ शिंदेंना पंधरा अशा हरत्या जागा दिलेल्या आहेत, जिथे एकनाथ शिंदे काय भारतीय जनता पक्षाचा स्वतःचा दारुण पराभव झाला असता तिथे एकनाथ शिंदेंना अशा हरत्या जागा दिल्या. या हरत्या जागा दिल्यानंतर देखील त्यांच्या विद्यमान खासदारांचे पत्ते कट करायला लावले. त्यानंतर आपसा आपसात ह्यांचीच माणसं भिडवली. बघ तुम्ही पाहताय सध्या काय चाललंय, आपसा आपसात ह्यांचीच माणसं भिडवली. आणि त्यामुळे चार जूनला चार जूनला शिवसैनिकांनो एक मोठा एक मोठी राजकीय उलथापालथ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या शिंदे टोळीची, अजित पवार टोळीची आणि देशाच्या देशाच्या पंतप्रधानांची देखील म्हणू शकता एक अंतिम तारीख चार जून ही ठरलेली आहे. आपल्याला बऱ्याच काही इतर गोष्टी चार जूनच्या आसपास पाहायला मिळतील. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. शिंदे टोळीमध्ये चालू असलेली ही धुसफूस ही महाविकास आघाडीच्या पर्यायाने शिवसेनेच्या अतिशय पथ्यावर पडत आहे. आणि शेवटी कर्माचा फेरा, याच ठिकाणी केलेलं कर्म याच ठिकाणी भोगून जावं लागतं, हेही तितकंच सत्य. शिवसेनेच्या बाबतीत जे जे काही घडलं ते याच ठिकाणी भोगून जायचंय आणि हा शिवसैनिक त्या गोष्टी भोगवून घेणार, हा आमचा शब्द. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.